Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. काल रात्री मी ब्लॉग एंड नाही केला आहे, त्यामुळे तो माझा ब्लॉग वेगळा असेल. पण आजचा आमचा गावचा आहे तिसरा दिवस आणि मी आली आता वेंगुर्ल्याला. म्हणजे आता आम्ही चाललो आहे वेंगुर्ला मार्केटमध्ये. याच्यानंतर कदाचित बीचवर जाऊ किंवा नाही जाऊ, काय सांगता येत नाही. आणि नंतर मग मी जाणार आहे माझी माहेरची ओटी भरायला, म्हणजे माझ्या देवा म्हणजे माहेरची म्हणजे कुलदेवताची ओटी भरायला. तर चला मग असा प्रवास चालू राहणार आहे. कान्हा हॉटेल बुक केलेला. मेन गोष्ट रात्री आम्हाला किती 11:30 11 वाजले आणि हॉटेल कुठेच भेटत नव्हते. मग नाईलाजाने एक हॉटेल भेटला, तो म्हणजे हाच. आम्ही गेल्या टायमाला आलेलो गेल्या वर्षी, तोच हॉटेल आहे, पण रूम जरा चेंज झाली आहे. आणि या हॉटेलचे एका रात्रीचे 1000 रुपये घेतले, पण तो बरोबर आहे तेवढा बजेट आम्हाला आमच्या लोकांसाठी. पण लय गरम झालेला कारण AC नव्हता आणि रात्रभर आम्ही झोपलो नाही, जागेच राहिलो. तसं पॅसेस आहे बसण्यासाठी ते. आणि आता आम्ही खाली उतरतोय.
नहीं, मैं उसमें
वेंगुर्ला बीच आहे आणि आता आम्ही ते वरती शिड्याने चालतोय. मी अशी बघते तर बाबा बाबा. बीच आम्ही पार केला आणि आता इथे आम्ही आलोय गोळा खायला. आणि ऊन भरपूर आहे, लय ऊन आहे. आणि आम्ही आता इथे गोळा घेऊया. आता इथेच आजचा प्रवास संपतोय आणि आता आम्ही चाललोय वेंगुर्ला बाजारात. मस्त बीच आहे, खूप सुंदर आहे. आम्ही खूप फोटो छान छान काढले आणि रील्स सुद्धा बनवले. तर बघा चालू आहे ह्या साईडला इथे हे पुरा असं.
खायचा पैसे कसं वापरू रे?
हे बस झालं, एक पॅकेट आहे ना.
25 200.
आणि हे एक काजू घेते.
हे आपण स्वतः काम करू ना.
हा वेंगुर्ला मार्केट आहे. कुठला मासा
हे दोन आहे बानोशे 200.
काय बोलतात त्याला?
बानोशी बानोशी फर्स्ट क्लास काटे नाही तर काही बघ.
मानुषे.
एक दिलंय 200 बानोशी एक. हे दोन आहे.
हा बोल पण आहे.
ते मस्त आहे रे कोकम. एक काय आहे सांगा मला कोणी. हे बघा, हे मच्छीत टाकायचंय, खूप भारी लागते.
इकडे स्वस्त होते, इकडे महाग होतं त्यांना. 150 अर्धा इकडे 130 रुपयाला इकडे ते 130 रुपयाला झांटेमध्ये.
कोणाकडे?
झांटेमध्ये काजूवाला ना.
हो कोकम आता झाला 400 रुपये किलो.
काय बोलतोय?
हा जाऊन बघूया.
हे काय ग?
हो ते या तीन पण
काय ना मध्ये ना.
पैसे बाका वय वय असं
ठेव इकडे. ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव. हा, बरं. अकाउंटमध्ये जातंय. अरे का
टाइम नाही तर.
मोठी मोठी.
ए मावशी, हे काय आहे?
चंदन. हा हे नाही, ते 500 रुपये. हे 300 रुपये डझन. ह्याच्यातले घेत नाही तुम्ही 60 जण आंबो खाऊनच घेते. कसलं आंबो आता.
आम्हाला पण कापून दे.
हे 25.
कसे हो?
चांगला आहे.
आंबेच भारी आहे.
माझ्या पोरी आतमध्ये बसल्या ना, त्या गावचे माणसं ना खूप भारी असतात हा.
याच्यात याने गावच्या माणसांका आवड असता, मुंबईच्या माणसांची.
ह्याच्यात साल टाक.
ह्याच्या साल टाकलं, पिशवी दिली आहे. ओ जमा टाकलं जास्त.
आता हात कापायचा तर 1 2 3.
नाही कॅमेरा घाल.
अरे घालते हो 5 6 7 8 9.
पण नरम आहे, नरम आहे, नरम आहे.
नरम नाही घालते. आयडिया.
उभा होतो.
हा
अजून मागे ये.
बघा, वेंगूरचा बाजार आहे, वेंगूरचा.
वेंगुर्ल्यात बाजार.
वेंगुर्ल्याचा बाजार आहे.
आयुष्यात मी अजूनपर्यंत एवढे मोठे पंखे बघितले नाही.
हापूस आंबा आहे,
हापूस आंबा आहे.
घरगुती आंबा आहे.
स्टेशनला लावलेले आहे. बोरवली.
अरे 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 अरे.
बोरवलीला बोरवली लावले आहेत, अजून बँड्राला पण लावले जाते.
कौल लावतो ते. 12 बांधलं.
12 1 2 त्यांका दिलं.
आज भरला भरला एक भरला.
एक भरले, ही दुसरी आहे.
आधी बरं का भरून घ्या, पण सांगणार नाही मिळत. या तुम्ही या.
जरासा.
आमची भगवती देवी माहेरची एक ओटी भरून झाली, आता दुसऱ्या देवीची ओटी भरायची.
आळस येतोय. ये लवकर, पाट पाट धाव धाव.
आहे तारा देवी आणि माहेरचीच ओटी ही पण. पण किती सुंदर मंदिर आहे बघा हा आमचा. बस बघा केवढा मस्त आहे.
कुठे घातल्या? नाही, मी बस आई नाही.
सांगते ना कसं.
थांबा थांबा, एक दोन मिनिट, त्यांचं जरा काम झालं. ते अगरबत्ती,
या
नेत्र अगरबत्ती घे.
तुम्ही या ना, पाया पडा.
या काका इकडे ठेवा. हा, सावका सावका.
भाऊ पाया पड. हात लावले तिथे लावा, तिथे लावा.
गणेश गणेश किसन केळुसकर.
किसन केऊसकर.
आज तुझ्या तुझ्या चरणाकडे सज्ज आपल्या भेटी दिला.
हे आहे आमचे कुलदेवता. तर हे मी तुम्हाला आता दाखवते.
उद्या.
ठेवू ते. आतमध्ये नाही देत काढायला, इथेच काढा नेत्रा.
इथे फ्रंटला राहा तू, जा पुढे पुढे राहा, आम्ही चालत चालत येतोय.
आतमध्ये नाही देत.
जेव्हा ते वरडतील ना तेव्हा बघू.
त्याचप्रमाणे देवी साथे तुमचा कृपेचा जैसा राखवणार आशीर्वाद. त्याचप्रमाणे बारामती कृपादृष्टी साथे रामेश्वर मानसिक समस्त बारामती देवता देवी करणे आपल्याकडे प्रतिवर्षी आपली येतात, आपल्या जनाकडे सेवा करतात, तर साडी घालून आपली ओटी भरलेली आहे, मान्य करून घ्या.
तू आता बोलली का बस. पप्पाला पण माहितीये, मामाला पण माहितीये.
हे आहे आमचा वेतोबा मंदिर.
जाऊ आपण. नेत्रा, जेवली तू आज? जेवला मिस्टर तुम्ही आज? काय हो?
रात्री जेवणार.
मी जेवलोच नाही दुपारी. आता आम्ही हे नाश्ता करतोय. वाजले 6. आता डायरेक्ट आम्ही कोल्हापूरला जाणार आहे. त्यासाठी मी माझा इथेच माझा ब्लॉग एंड करते. उद्याचा प्रवास मी उद्या दाखवेल तुम्हाला. तर चला मग, बाय बाय.